या. मी माझा बुके देतो आधी.
तुझा बुकिंग घ्या.
हो. आणि अण्णांना पण सांगितलंय माझा आहे.
हो, माझा आहे.
बांधकाम विभागाचा नाही हा.
सार्वजनिक बांधकामचा नाही म्हणजे माझा आहे.
माझा स्वतःचा स्वतःचा बुके आहे. Thank you.
खूप खूप शुभेच्छा, खूप आनंद झाला.
असंच लक्ष सहकार्य होतं
कायम होतच आणि राहणार आहे ते.
पुढच्या वाटचालीत पण राहील.
कायम राहणार, कायम कायम राहणार.
100%.
पण मी मागितलं पाहिजे ना.
नाही नाही, मागायची काही गरज नाही, मागायची अजिबात गरज नाही.
या. मी माझा बुके देतो आधी.
तुझा बुकिंग घ्या.
हो. आणि अण्णांना पण सांगितलंय माझा आहे.
हो, माझा आहे.
बांधकाम विभागाचा नाही हा.
सार्वजनिक बांधकामचा नाही म्हणजे माझा आहे.
माझा स्वतःचा स्वतःचा बुके आहे.